श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा सर्व पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी लक्ष्मीपूजन आहे, म्हणजेच उद्या लक्ष्मीपूजन असणार आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा कवड्यांचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणी करायचा, कधी करायचा, कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलं जाईल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कवड्यांना खूप सारं महत्त्व असतं, कारण माता लक्ष्मीची सर्वात आवडीची ही कवडी असते आणि ही अत्यंत प्रिय असणाऱ्या कवडींचा आपल्याला उपयोग करून आपल्याला एक उपाय करायचा आहे. दिवाळीत सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो तो म्हणजे लक्ष्मीपूजन आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी माताची पूजा करून आपल्याला तिचे आशीर्वाद घ्यायचे असतात. तसंच लक्ष्मीला लक्ष्मीपूजनात अनेक अशा वस्तू आहेत ज्या देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील जे काही अडथळे असतील ते सगळे दूर होणार आहेत. आता लक्ष्मीची अत्यंत प्रिय असणारी वस्तू म्हणजे कवडी आणि या कवडीचा आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्हाला बाजारामध्ये या कवड्या तुम्हाला सात कवड्या आणायच्या आहेत आणि त्या पिवळ्याच कवड्या आणायच्या आहेत. तुम्हाला बाजारामध्ये आता लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी आहे, त्यामुळे तुम्हाला बाजारामध्ये या कवड्या सहज उपलब्ध होऊन जातील. पण जर तुम्हाला जर पिवळ्या कवड्या मिळाल्या नाहीत तर तुम्ही पांढऱ्या सात कवड्या घेऊन या. त्या घरी आणल्यानंतर हळदी हळद असते त्यात थोडंसं पाणी टाका आणि त्या तुम्हाला कवड्या त्यात टाकून त्या पिवळ्या करायच्या आहेत आणि मग त्याच्यावर तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा करायची आहे. जर घरातल्या कुलस्त्रीने ही जर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कवड्यांची सेवा केली तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे, प्राप्त लक्ष्मी येणार आहे आणि जी प्राप्त लक्ष्मी असते ती पुढच्या लक्ष्मीपूजनापर्यंत ही प्राप्त लक्ष्मी स्थिर राहणार आहे. म्हणून घरातील जी कुलस्त्री आहे तिने हा उपाय करायचा आहे.
आता बघा, हा उपाय केल्यानंतर या कवड्या ठेवायच्या कुठे, तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या देवघरामध्ये किंवा जिथे तुम्ही बिझनेस करता त्या तिजोरीमध्ये जिथे तुम्हाला ठेवावंसं वाटेल तिथं तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत. आता ही सेवा करायची कशी, तर बघा, तुम्हाला या पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, सात कवड्या घ्यायच्या आहेत. या पिवळ्या कवड्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. बघा, सोळा वेळाच म्हणायचं आहे, पण जर तुम्हाला सोळा वेळा म्हणणं शक्य नसेल, कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला बाकीच्या पण खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत, या सगळ्या सेवा करणं आपल्याला तितकंच तितकंसं शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही कमीत कमी एक वेळा श्री सूक्त म्हणा, फलश्रुतीसहित तुम्हाला हे श्री सूक्त म्हणायचं आहे. जर तुम्ही सोळा वेळा श्री सूक्त बोलणार असाल तर तुम्हाला पंधरा वेळा श्री सूक्त बोलायचं आहे आणि सोळाव्या वेळेस जेव्हा तुम्ही बोलणार आहात तेव्हा तुम्हाला फलश्रुती बोलायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळा नवार्णो मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये हा सोळा वेळा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे. आता सोळा वेळा विष्णू गायत्री म्हणतो ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. हा तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे आणि सोळा वेळा तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सारे मंत्र मिळून जातील. आता जर तुम्हाला कुबेर मंत्र बोलता येत नसेल तर ओम श्री कुबेराय नमः असं म्हणायचं आहे. तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर या कवड्या तुम्हाला रात्रभर तशाच जिथं तुम्ही लक्ष्मीपूजन केलं आहे तिथं तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, हे नवीनच असावं. एक छोटंसं पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये या सात कवड्या तुम्हाला त्याची पोटली करायची आहे आणि ही पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा जिथे कुठे तुम्ही बिझनेस करत आहात, जिथे कुठे तुम्ही धंदा करत आहात तिथे तुम्हाला ही या सात कवड्या ठेवायच्या आहेत. ही सगळी सेवा जेव्हा या सात कवड्यांवर होणार आहे तेव्हा या कवड्या सिद्ध होऊन तुम्हाला त्याची प्रचिती येणार आहे. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला जर या सात कवड्यांचा प्रभावी उपाय करायचा असेल तर हा उपाय असा करा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहणार आहे, तुमच्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी येणार आहे आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर सुद्धा राहणार आहे. बघा, आपल्या घरात पैसा हा भरपूर येत असतो, पण तो पैसा एका मार्गाने येतो तो दुसऱ्या मार्गाने तसाच निघून जात असतो. तो पैसा टिकायचं काही नाव घेत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला या छोट छोट्या सेवा करायच्या असतात. या जर छोट छोट्या तुम्ही सेवा केल्या आणि या सेवा जर अशा टायमाला केल्या, लक्ष्मीपूजन असू द्या, दसरा असू द्या, धनतेरस असू द्या, कोणत्याही अशा ठि वेळी तुम्ही जर या सेवा केल्या तर या सेवा तुम्हाला खूप फलदायी ठरत असतात. तुमच्याकडे जी लक्ष्मी येते ती लक्ष्मी स्थिर राहत असते. त्यामुळे तुम्हाला या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही सेवा सात कवड्यांची ही सेवा नक्की करायची आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.